हे बघा, हे आपल्या हिरीचं पाणी आहे. हे बघा, हे चोरून आणली का चोर?
म्हणता
चोर आहे माता.
आयला मोकार पाणी आहे आपल्या एरियाला. अरे एवढा उन्हाळा चालू आहे, सगळं चालू आहे, पण आपल्या एरियाचं काय पाणी हटत नाही. अ, ब- दहा दहा बारा बारा सोळा सोळा तास मोटार चाललं ना तरी पण यर हाय तशी गच्च्या गच दुसऱ्या दिवशी. आयला एक नंबर नशीब आहे राव आपला. अशी यर अख्ख्या गावात कुठं नाही, सगळ्यांच्या एरियाला आहेच तोटावडा पाण्याचा, पण आपली यर कायम गज भरलेली असते राव. आयला, आता काय भरणं बिरणं नाही, सगळं भरणं उरकलेलं आहे. जातो मस्तपैकी गावात पोरांच्यात जाऊन बसतो. चला पोरांनो पाहिला, आपल्या एरियाला लय पाणी असते, काळजीच करायची काय गोष्ट नाही. चला काढा कपडे. हो काल बघितलं तेव्हा एवढं पाणी होतं एरियाला, पाणी कुठे गेलं
आम्हाला काय माहिती आता.
काय माहिती? मग तुम्ही पोहायला आता लक्ष नाही ठेवतायत का तुम्हाला?
आम्ही रोज दुपारचं पोहायला येतोय.
काय माणसं आहे राव तुम्ही. अरे मी मोटार पण नव्हती चालू केली, पाणी गेलं कुठं?
काय माहिती.
नक्कीच पाणी चोरीला गेलं असेल माझ्या एरियाचं बरं का. मी आता गावात जाऊन आहे ना चौकशी करतो पहिली. जावा आत तुम्ही घरी, पाणी बिनी काय नाही एरियाला.
चला.
आईला घोळच झाला राव. आईला राव विशेष आहे राव, काल बघितलं तेव्हा पाणी होतं ना, अचानक गेलो कुठं तेच कळा ना मला. भाऊकी
काय वा?
इकडे हा काय विचारायची विचारायची काय पद्धत आहे का नाही? मागितलं असतं तर मी दिलं नसतं का? हा?
आता काय मागितलं असतं तर दिलं?
खुशाल चोरीला तुम्ही.
अहो, काय चोरलंय म्या?
हा पाणी
अरे, आता ती एक सकाळी आंघोळीला एक बकेट घेतली बाबा त्या हौदातून, तेवढं बाबा फक्त विचारायचं राहिलं.
ते हौदातलं बकेटच नाही म्हणत मी, मा एरीतलं पाणी.
मग तुझ्या हिरीतलं पाणी?
हा खुशाल आता पाणी धरून आला, हा का पाणी तिकडं खाली गेलंय तळाला, पाणी नाही राहिलं मला.
अहो भाऊ की तुम्हाला कळत आहे का काय? अहो सरपंचाच्या वावरात गेलो होतो मी, त्यांच्या वावरात पाणी धरून आलोय मी. तुमच्या हिरीचं पाणी कोणी घेतलंय? कवा घेतलंय मी?
मग तुम्ही नाही घेतलं होय?
मी कवा घेतलंय?
आयला मग पाणी गेलं कुठं तुम्ही नाही घेतलं म्हणल्यावर?
नाहीच घेतलंय मी.
खोटं नका बोलू, खरं सांग, बघाय जाईन तिकडे वावरात.
चला बघायला, चला चला बघायला तुम्ही चला ना, दाखवतो की.
नाही था- थांबा थांबा, बरं बरं चालतंय, ठीक आहे, ठेवी तर एवढ्या वेळेस विश्वास. मग तुम्ही नाही घेतलं म्हणलं मग कोणी घेतलं असं?
आता मला काय माहिती कोणी घेतलंय.
याचा सोक्ष मोक्ष लावलाच पाय. येता का सोबत?
नाही नाही भाऊ की आज बरोबर आहे, पाणी चोरी गेले, उद्याच्याला तुमचं घर चोरी जाईन, काही दिवसांनी प्रॉपर्टी चोरी जाईन, मग कसं करायचं?
हा हा आयला लयच गंभीर विषय आहे भाऊकी.
नाही नाही, याचा छडा लागलाच पाहिजे, याचा सोक्षमोक्षच करू.
बर चला मग, चला
चला चला, कुठे जायचं?
जाऊ ना विचारू दुसऱ्याला कोण्या चोरले ते.
चला.
हो बघा केवढूस पाणी निघले, नुसती पाण्याची टंचाई झाली. कसं करावं आता, कसं वापरावं पाणी, मला तर काही कळाय नाही बघा.
अगं मग बायको तुला शंभर वेळा सांगितलं ना मी पाणी जरा जपून वापर म्हणून. तू एवढं पाणी वापरल्यावर कस काय पुरण पाणी?
अहो मी जपूनच वापरते पाणी, आता मला कळत नाही का सांगा बरं. जिथं दोन बकेटी पाणी लागतंय तिथं मी एका बकेटीतच भागवते. आपण माणसं आहे, आपल्याला कळत ते, पण आता मला जनावरांना पाणी दाखवायचे, त्यांना कसं कळणार आहे सांगा बरं. तहान लागली म्हणजे त्यांना पाणी दाखवायला नको.
हा बरोबर आहे ते पण.
मग एवढं ऊन वाढलं यावर्षी, लयच कडक उन्हाळा आहे, पाण्याची टंचाईच झाली बघा.
हा ना, लय अवघड आहे पाण्याचं.
तुम्ही करा गड्या पाण्याचं काहीतरी करा.
करतो मी पाण्याचं काहीतरी. अं, तू तेवढं पाणी पाच जनावरांना आता.
हा तर बघते मी दुसरीकडून कुठून तरी पाणी, पण तुम्ही बघा पाण्याचं.
हा हा चालतंय. अं, बघतो काहीतरी करतो.
हा हा या.
येऊ का?
ओ golu dada, आमरसाचा बेत केला तर रात्री मला बोलावलं नाही तुम्ही.
काय रे? आ, तू आता का जागेवर कुठं हुंडाडीत होता मला काय माहित.
हे बसा, तुम्हाला बोलायचं नव्हतं.
हे पार तू नव्हता जागेवर.
फक्त नावाला मित्र आहे मी, देत नाही तुम्ही मला काय असं.
अय थांबा रे, मला तर वाटतंय भाऊ की शंभर टक्के यांनी चोरला असणार आहे.
बरं चल तुला देतो. काय रे?
चोरलं? अरे काय चोरले आम्ही? हे बघ मोकळं तिथं.
चोट्टे हो.
हा.
अरे काय चोराव काय नाही कळतंय का नाही तुम्हाला?
काय चोरलंय बे?
ए काय चोरलंय? आवाज नको चढू. आम्ही काय चोर आहे काय?
भाऊकी सांगा बरं.
विहिरीतलं पाणी का चोरलं माया?
तुझ्या इथलं पाणी चोरलं
हा
हा मग
कुणी?
ए,
तुम्ही दोघांनी चोरलंय शंभर टक्के.
ए आम्हाला काय करता इथलं पाणी चोरून? आमच्या एरियाला बस पाणी आहे.
ए, खरं खरं सांगा, नाही तर खोऱ्याचा एक एक टपू टाकीत असतो मी.
भांड्या खोल घेऊन कुठे गेलता रे?
सरपंचाच्या वावरात पाणी धरा गेलो होतो.
बघ हे बघ सरपंच एरिया पाणी किती आहे का?
ए गप्प आहे, एवढं पाणी नाही सरपंच हिरीला, थोडं पाणी आहे फक्त, सांगळा काढून आलोय.
आपण आहे ना पाणी तेवढं.
थोडं हाय थोडं.
मला माहिती आहे ना, मा एरि मा एरी इतकं पाणी आहे ना कोणत्याच एरियाला नाही.
हा मग अरे नसू दे बाबा कोणाच्या एरीला, पण त्या एरीचं काय करायचं आम्हाला पाणी काढून? नाही का golu dada?
हा.
खरं सांगा बर का.
हे बघ.
ए आम्ही काय पाणी काढलेलं नाही, तुम्ही आमची डोकाय खाऊ नका, जावा पळा.
हे बघा खरं सांगा, अख्खी एअर गज भरलेली होती काल मी बघितली होती तेव्हा, आता पाणीच नाही एरीला अजिबात.
अरे पण आम्ही का काढू तुमच्या एरीचं पाणी?
आणि तसं बी पाणी काय चोरायची वस्तू आहे का?
हा ए जी डोक्यात ठेवाय कुठली.
यांना काय कळत का नाही रे?
तुम्ही नाही चोरलं का?
अरे आम्ही कशाला चोरू?
मी मी याचा सोक्ष मोक्ष लावितच असतोय. जर तुम्ही त्याच्यामध्ये असले ना तुम्हाला असा निभार तुडवितो ना, मग बघा तुम्ही आणि मी आहे.
हा झाला हो.
हा.
ए चल करणे यांच्या कुठं नादी लागत तू?
चला
दुसरीकडे चौकशी करू आपण. चला भाऊकी.
golu dada, परत जर बेत केला तर मला बोलायचं.
हा.
हो पाणी बघून तर आज हात गळून गेले बाबा. हा, एवढी खेप
भावकी हे बघा, हे आपल्या हिरीचं पाणी आहे, हे बघा, हे चोरून आणली का चोर चोर आहे माता.
काय म्हणता?
हे बघा पाणी आणलंय बघितलं तिनं आपल्या.
ए यार बंड्या काय बोलतो, चोर म्हणायस. मी हौदातून पाणी घेऊन आले तिकडून, गुरांना दाखवायचं मला, त्यांना पाणी पाजायचं म्हणून.
गप्पा आहे, खोटं बोल नको, चोरी करून खोटं बोलतीस का?
ए मी नाही खोटं बोलत, जरा तोंड सांभाळून बोल.
तोंडात समज असे संस्कार दिलेत का? वय का?
उलट्या हाताची दी ना मग कळन तुला.
दे बरं, दे बरं. हा दे बरं.
अरे भांडण नका करू.
भाऊ की बघा, ही आपल्या हिरीचं पाणी आहे.
अरे भाऊकी नाही, आपल्या एरियाचं नाही.
नाही.
दोन बादल्यांनी आपल्या एरियाला आहे ना काही घंटा फरक पडत नाही. आपली अख्खी एअर रिकामी झाली.
अहो दोन बादल्या बादल्या करून अख्खी हिर खाली केली आहे. खोटं वाटतंय ना आपल्या हिरीचं पाणी नाही म्हणून तुम्हाला?
नाही.
तर पिऊन बघा, थोडं पिऊन बघा.
ए यार तुषार, मी हौदाचं पाणी आणलं, पियायचं पाणी थोडी ते.
हौदाच आहे का?
मग?
बघू ती बरं, थांबवर.
ए यार बाया कशाला घाल तर पाणी, आधीच पाण्याचा तुटवडा आहे.
अगं, अगं, हात धुवायला लागलाय ना, हात धुती काय?
घरी जाऊन हात धु तुझ्या. इथून मी तिथं पाणी आणलंय, हात दुखायला लागलाय माझा पारा, आणि इथं पाणी वाया घालायला उठ.
बापके आपल्या शरीराचं पाणी शंभर टक्के आहे.
हा? भाऊकी मी म्हणतोय ना आपल्या एरियाचं पाणी नाही नसन चोरलं येणे.
त्याला जाऊ तिकडं. काय झालं मला सांग.
माझ्या एरीचं पाणी चोरीला गेलंय.
हं?
हा काल बघितली तेव्हा भरलेली होती आणि आज बघतोय तर काय असं अख्खी एअर रिकामी
ए यार तुषार, पाणी कुठे चोरीला जातंय होय?
गेले. चोवीस तास एरीला पाणी असतंय ना.
हा ते आहे म्हणा.
हा मग
नाही, तुमच्यासारखे लोक असले ना तर जाणार ना चोरीला पाणी.
ए, याला सांग बर का समजून, नाही लय मार खाईनी माझा आज.
पण फक्त सापडू दे मला कोण आहे चोर. सोक्ष मोक्षच लावित असतोय आज, सुट्टीच देत नाही त्याला.
बर बर.
हा- हानू हानू बेजार करीतो आणि एवढा उन्हाळा कडक आहे, खुशाल पाणी चोरी देत.
मग चोट्टे काय लोक चोरटे असते तर.
चला बरं भाऊकी.
ए, घेतलंस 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 का पाणी पुन्हा? काय बाय लोक आहे, पाणी बी चोरायला लागले. आया.
हायला हे उन्हाचा कडाका कधी कमी व्हायचा काय माहिती. काय ऊन लागते ना दिवसभर. अ कार्यकर्ते का लय खुश दिसताय जरा.
कायच खुश पिंटू शेट वैताग आणलाय पर गावानी.
काय केलं?
हे लय वाईट दिलाय राव, खरं कोणी बोलानाच गेलंय आपल्या गावात आजकाल.
अरे पण झालंय काय ते तर सांगा.
है ना? हा, पिंटू शेट काय सांगायचे, माहेरीचं पाणी चोरीला गेलं ना.
चोरीला गेलं?
हा, मग एका रात्रीत पाणी चोरीला गेलं. काल बघितलं तेव्हा होतं, आज सकाळी बघतोय तर पाणीच नाही.
रातोरात गायब झालं पाणी हिरीच.
अरे नाही चोरीला नाही गेलं, यांनी इकलंय पाणी.
अ भाऊकी विकलं तुम्ही खोटं बोलायला काय माझ्यासोबत?
काय हा, भाऊकी मी काय आला खोटं बोलू, मी इकला असतं तर असं उन्हात अनास हिंडलो असतो गावात विचारित पाणी कुठे गेलं इथे.
आयला हा ते बी खरं राव.
ते अरे तो इरी पाशी काल रात्री टँकर उभा होता, मी तिथून शेजारून चाललो होतो, तो टँकरने पाणी भरत होत, ते गोळ्या होता तिथं.
कोण गोळ्या?
आता हा आता मला वाटलं तुमचं तुमचं काहीतरी बोलणं झालं असन, व्यवहार झाला असन, म्हणून मी काही बोललो नाही.
आयला गोळ्याला विचारलं तू गोळ्या नाही म्हणला आपल्याला.
नाही हो ना, भामट गोळ्या थांब.
नाही थांब थांब थांब, गोळ्या नाही म्हणला.
नाही म्हणला, गोळ्याला विचारलं होतं, golya karnya भेटला होता तवा.
हायला गोळ्या नाही म्हणला म्हणजे दुसऱ्या मला असं वाटतंय ह्या सगळ्या कारस्थाना माग तुझं पाणी चोरण्या माग ना सरपंचाचा हात असणार आहे.
हा सरपंच.
हा कारण गोळ्या सरपंचाचा कार्यकर्ता आहे ना, मग सरपंचाने सांगितलं असेल जा तू दुसऱ्याला काय कळते, रातच्या रात पाणी काढून ये, आपण आपल्या इकडे पाण्याचा व्यवहार करू, दुसऱ्याला काय कळणार पण नाही.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे सरपंचाने असं केलं असणार आहे.
तुषारच्या हिरीचं पाणी उपसून टँकर मध्ये आहे ना, त्याच्या हिरीमध्ये टाकलं असणार आहे आणि मी सकाळी तीच पाणी धरून आलोय.
हा हा आता कळलं का सरपंच किती किडेबाज आहे आपला.
हा. तरी म्हणतोय मी पाणी ओळखीच वाटायला लागलंय माझ्या ही.
पाणी सारखंच असतं बांड्या, पण पाण्याची लेवल खालीवर असते, पाणी सारखंच असतं.
नाही असं झालंय का?
हा तू टेन्शन घेऊ नको दुसऱ्या, तुझ्यासोबत पिंटू शेटे.
अशी शाळा केली काय सरपंचांनी? हा?
अरे तुझ्या गेलेल्या प्रत्येक पाण्याच्या थेंबाचा हिशेब ना हिशेब मी सरपंचाकडून घेतो. तू फक्त तुम्ही दोघं फक्त माझ्यासोबत राहा, मी सरपंचाकडून असा बदला घेतो ना तुझ्या पाण्याचा, घोडाच लावतो आपण सरपंचाला.
हा ना?
चला
हा
चला चला,
चला.
चला हा चला.
आयला सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय मला चैनच नाही पडणार.
अरे लय कमतरता आहे पाण्याची.
हा ना, लय म्हणजे काय.
आ- आता आपण पहिले मोटर चालू करीत होतो, पण आता आहे ना झाडांना पाणी असं ब- थोडं थोडं वाचावं लागतंय.
हा बरं.
करण ब- नारळाला पाणी घाल. हम्म?
ते आंबे झाले तिकडे झाले पिरू बिरू सगळं.
हम्म.
आता या नारळात घालतो.
हा चालतंय घाल. आणि प्रत्येक झाडाला दोन दोन बा ब- मगवत.
हा हा.
हा हा वाया पाणी घालू नको बरं का, बरोबर बुडाला गेलं पाहिजे.
नाही नाही.
हा
हा, आता उन्हाळा आहे, झाडं तर जगावलीच पाहिजे ना.
हा, मग प्रश्नच नाही, ते तर मेन आहे.
हाय का नाही? हा
वा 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 सरपंच, वा वा वा, चांगलं आहे हा, चांगलं आहे चांगलं आहे.
का पिंटू शेट
म्हणजे टँकरनी पाणी काढायचं आणि मगानी पाणी घालायचं, वा चांगलंय.
टँकरनी?
हा
अहो नाही, आपलं ब- म- टाकीत थोडं पाणी आहे ना, ते झाडांना चाललंय घालायचं. आता बघा किती उन्हाळा आहे, पाण्याची कमतरता आहे, झाडं तर जगावलीच पाहिजे ना.
नाही जगावली पाहिजे, पण एखाद्याच्या विहिरीतलं पाणी चोरलं नाही पाहिजे सरपंच. जगवा तुमच्या तुमच्या पाण्याने तुमची झाडं जगवा. हा एखाद्याच्या विहिरीतलं पाणी का चोरताय तुम्ही? आणि ते बी टँकर लावून साधं सुद्धा नाही.
मी पाणी चोरलं?
हा मग
काय पिंटू शेट बोलताय तुम्ही?
बघा तुम्हाला ह्यो तुमचा कार्यकर्ता गोळ्या काल रातच्याला दुसऱ्याच्या विहिरीसमोर टँकर लावलाय आणि त्या विहिरीतून पाणी उपासून टँकर मध्ये टाकीत होता. त्याला मी विचारलं, गोळ्या काय करतो रे? तर म्हणला काय नाही, चाललंय आपलं निवांत. म्हणलं ठीक आहे बाबा असेल. पण मला आज कळलं तो काय करत होता. तो ह्याच्या विहिरीतून पाणी चोरत होता आणि टँकर मध्ये घालत होता. आणि तो तुमचा कार्यकर्ता आहे, मग ह्याच्या मागे तुमचा दादा असणार आहे, तुम्हीच त्याला सांगितलं असणार. त्या ते आपला भोळा बाबडा दुसरा आहे, त्याला काय कळत आहे, त्याच्या विहिरीतून काढ पाणी आणि घाल आपल्याकडं आणि जगवा आपले झाड जगवा.
आणि
तुषार, तुझ्या विहिरीचं पाणी चोरीत गेलंय का?
हा हा मग काल फुल मारलेली होती, एका रात्रीत पाणी गायब झाले सगळं.
होय गोळ्या, तू पाणी आणलं त्यांच्या विहिरीतलं?
बोल की बोल आता बोल, जीप जीभ उचकट.
सरपंच अं, आणलंय मी दोन चार टँकर पाणी आणलं.
हा.
हा बघा, आणि ते आपल्या
घ्या घ्या.
वाटलंच होतं मला.
हिरीत टाकले आणि ते पाणी तुम्ही मला सकाळी धरायला लावलं. हे जरा खोरं तुमचं.
हा
चला, मी पाणी दिले, पैसे द्या माझे माझे.
सरपंच
अरे थांब जरा, ऐकून घे.
ह्यो असला मनमानी कारभार चालला ना तुम्ही असा लोकनियुक्त सरपंच, पण लोकांच्या एरियातून विहिरीतून पाणी जर काढलं तर मी खपून घेणार ना, आधीच सांगतो.
पण सरपंच
अहो पिंटू शेट ऐकून तर घ्या ना पुढचं तुम्ही, काही जरा विचारतोय ना मी.
विचरा विचरा विचरा.
या- याच्या विहिरीतून पाणी आणलं, काय केलं? आ, माझ्या विहिरीत टाकलंय का?
मग त्या नाही सरपंच, तुमच्या विहिरीत नाही टाकलं.
मग ऐका,
आता तुम्ही बघा ऊन किती कडक पडतंय, त्याबरोबरच पाण्याची पण किती त- टंचाई आहे.
आ, पाण्याची तर टंचाई आहेच ना.
आता जे आपले भटके.
गुरं ढोर आहेत त्यांच्यासाठी ग्रामपंचायतीने हाल बांधले, पण त्या हालामध्ये पाणीच नाही, कोरडे ठक पडले.
हा.
मग त्या मुक्या जनावरांनी कुठे जायचं पाणी पिण्यासाठी?
हम्म.
आता आपण माणसं आहे, आपण सांगू शकतो, बोलू शकतो, आपण काही बी करू शकतो, पण त्या मुक्या जनावरांचं काय? म्हणून मग मी एक टँकर त्यांच्या हाळ्यामध्ये टाकलं. आपल्या ग्रामपंचायतीची विहीर आहे ती पण कोरडी पडली, आणि खालच्या आळी खालच्या आळीची टाकी ती बी कोरडी पडली, त्याच्यात बी पाणी नाही. मग ते लोक लांबून अं, पाणी आणतात दोन दोन हांड्यानी, मग त्यांचं काय, त्यांचं कोण बघायचं? म्हणून मग त्यांच्या त्या टाकीमध्ये एक टँकर वाटला मी.
होय.
हा, असं जिथं जिथं पाणी नव्हतं त्या त्या ठिकाणी एक एक टँकर मी टाकून दिला.
अरे पण इचरून आण ना.
हा.
हा.
हा, आता मी विचारायला गेलो होतो त्याला, पण त्यांनी अं, नाही म्हणला सरळ सरळ. तो मला डायरेक्ट बोलला की अं, जर का माझ्या विहिरीकडे तू परत फि- फिरकला तर तुझं तंगड तोडून हातात देईन. त्यामुळे मग पर्याय नव्हता माझ्यासमोर दुसरा. मग मी
विचारलं होतं तुला?
आपण विचारलं होतं पण पाणी काय साठी लागत होतं ते सांगितलंच नाही त्यांनी. मला वाटलं चाललाय तिकडे घेऊन त्याच्या घरी.
अरे तुषार, मी असं ऐकलंय की बुवा अख्ख्या गावामध्ये ना सगळ्या विहिरी कोरड्या पडल्यात, पण तुझ्या विहिरीला ना लय भरपूर पाणी आहे. अरे पाणी आहे ना कुणाकडे पण नसतं, नशिबान माणसं असतात का, त्या नशिबान मा- माणसाकडेच पाणी असतंय. आणि तू आपल्या अख्ख्या गावामध्ये नशिबान माणूस आहे. उलट तू आहे ना ह्या पाणी तुझ्याकडे जे आहे का ते लोकांसाठी तू दिलं पाहिजे. अरे आमचे रांजणगाव गणपतीचे माझे मित्र आहेत बापू शिंदे, त्यांचं विहिरीचं पाणी आहे ना बागायताला पुरून उरलं तर त्यांनी ना तहसीलदार प- कार्यालयामध्ये निवेदन दिलं की बा आमच्या विहिरीचं पाणी भरपूर उरतंय, अ, समाजासाठी वापरा म्हणून तुम्ही.
हा.
अरे ती माणसं कुठं आणि आपल्याकडे एवढं पाणी असून आपण असं करतोय.
सरपंच असं काय का कार्य असेल तर माझी काय अडचण नाही, बिंदास न्या तुम्ही पाणी. पण मला वाटलं ते त्याच्या घरी नेणार आणि तिकडे हे करणार, त्याच्यामुळे त्याला मी आ- दापलं थोडं.
नाही ठीक आहे, पण तू विचारपूस केली असती. आता त्याचा समजा थोडा हेतू चुकला, मार्ग चुकला त्याचा, पण हेतू चांगला होता ना. आता त्याने केलं बिगर विचारता, कमीत कमी समजा माया कानावर घालायचं रे, मी विचारलं असतं. पण जाऊ दे आता, जे झालं ते झालं.
असू द्या, पाणी सत्कर्मी लागलं, झालं गेलं गंगेला मिळालं, जाऊ द्या आता.
असं काय असेल तर आधी मला सांगत जा, बिंदास पाणी न्या फुकट मध्ये, एक रुपया देऊ नका.
अरे सांगायची सांगायची काय गरज आहे आपल्याला? आपल्याकडे जे आहे ना ते दिलं पाहिजे.
हम्म.
आपल्याकडे जे आहे ते दिलं ना की त्याच्यामध्ये वाढच होती ना. आता समजा जरी तुझी विहीर तळाला गेली असेल तर संध्याकाळपर्यंत तुझ्या विहिरीला प- पाणी येणारच आहे ना, फुल भरणारच आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा ते तर भरणारच आहे.
बरोबर.
आणि मग
चालतंय, मी इथून पुढे लागलं ना माझी काही अडचण नाही, बिंदास तुम्ही टँकर भरून घेऊन जा.
अख्ख्या गावामध्ये नाही, पंचकृषीमध्ये तुझं नाव होईल की बा तुषारच्या विहिरीचं पाणी आम्ही पितोय किंवा वापरितोय.
हम्म.
नाही तसं नावाचं काय नाही आपलं, आपण आपलं गरीब माणूस आहे, पोटा पाण्यापुरतं करतो.
हा, बरोबर हा ना.
हा
आणि पाण्याला तर कुणाला नाहीच म्हणायचं नाही.
हा तेवढं आहे.
हा.
बर चला.